महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. धक्कादायक अपडेट आली आहे समोर. दोनशे पाच अंगणवाड्या ठप्प, तर अंगणवाडी ताई मदतनीस महिला व बालविकास विभागाच्या कणा आहेत. महिला व बाल विकास विभागाकडून अंगणवाडी ताईसाठी आले आहे लेटेस्ट अपडेट, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. बालविकासाच्या रिक्त पदामुळे कुपोषण वाढीला हातभार. राज्यात एक लाख ब्याऐंशी हजार चारशे त्रेचाळीस कुपोषित बालके. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यात वीस हजार चारशे चौदा पदे रिक्त. ठाणे राज्यातील कुपोषणासाठी शासकीय आणि प्रशासकीय पातळीवर विविध योजना राबवणे, कार्यक्रम घेणे, जनजागृती घेणे असे प्रयत्न होत असतात. कुपोषण काही केल्या कमी होत नसल्याचे चित्र समोर येत आहे. राज्यात फेब्रुवारी महिन्यात एक लाख ब्याऐंशी हजार चारशे त्रेचाळीस कुपोषित बालके असल्याचं धक्कादायक माहिती समोर आली आहे. याचे मूळ कारण महिला व बालविकास विभागातील रिक्त पदे असून रिक्त पदामुळे योजना राबवणे कठीण झाले आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यात तब्बल वीस हजार चारशे चौदा पदे रिक्त आहेत. अंगणवाडी सेविकाची भरतीच न झाल्यामुळे ही पदे रिक्त कुपोषण वाढीला हातभार लावत असल्याचे चित्र समोर येत आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस एकात्मिक बालविकास विभागाच्या कणा आहेत. त्यांची इतकी मोठ्या प्रमाणात पदे रिक्त असतील तर कुपोषण कमी करण्याची प्रक्रिया राबवण्याचे सरकार प्रामाणिक प्रयत्न करत आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. अनेक जनजागृती योजनानंतरही कुपोषणाची समस्या कायम. रिक्त पदामुळे योजना राबवणे कठीण. बालविकास अधिकारी, प्रवेशिका, मदतनीस यांची भरती रखडली. अंगणवाडी सेविकांचीही भरती नाही. राज्यातील दोनशे पाच अंगणवाड्या ठप्प. अंगणवाडी सेविका दर महिन्याच्या विशिष्ट तारखेला आपल्या विभागात जाऊन गरोदर माता, स्तनदा माता, नवजात बालके, कुपोषित बालके यांची माहिती घेतात. ही माहिती गट, तालुका स्तरावर पोहोचून त्या बालक उपाययोजना केल्या जातात. राज्यातील दोनशे पाच अंगणवाड्या ठप्प झाल्या आहेत. सेविका नसल्यामुळे या केंद्रामध्ये कामकाज बंद झाले आहे.